महाराष्ट्राचे सुद्धा अनेक पर्यटक
हिंदू पर्यटकांवर हल्ला झालाय.
आणि धर्म विचारून गोळ्या घालण्याचा प्रकार समोर आला.
नाही नाही <clears throat> नेहमी सांगितलं जातं की आतंकवादी की आतंकवादचा कुठला रंग नसतो, तर मग इथून तर स्पष्ट कळलेलं आहे की आतंकवादाचा रंग हिरवाच आहे. आणि आम्ही जेव्हा जिहादी आणि आतंकवाद्यांबद्दल बोलतो तेव्हा आम्हाला नेहमी <clears throat> secular च्या इकडे जे काही बाजूने बोलणारे, जे काही वळवळ करणारे जे काही लोक आहेत, ते आता कुठल्या बिळामध्ये लपलेले आहेत हा प्रश्न मला विचारायचा आहे. कारण का काल गोळी मारण्या अगोदर माता भगिनींच्या डोक्यावर सिंदूर आहे का हे पाहिलं गेलं, त्यांचा धर्म विचारला गेला. मग आम्ही जे वारंवार बोलतोय की बाबा आतंकवाद आणि जिहादचा रंग हिरवाच आहे आणि ह्या वळवळणाऱ्या हिरवा जे वळवळणारे साप आहेत त्यांना जोपर्यंत आपण ठेचणार नाही तोपर्यंत अशा निष्पाप लोकांना ज्यांची काही चूक नाही त्यांना आपण गप्प <clears throat> त्यांच्या कधीच जीव आपण वाचू शकणार नाही. आणि म्हणून या हिरव्या सापांना ठेचलंच पाहिजे. तुम्ही काही आठवड्या अगोदर पाकिस्तानचे जे सैन्य प्रमुख आहेत त्यांचं भाषण तुम्ही आवर्जून ऐका. त्यांनी काय सांगितलेलं आहे की हिंदू आणि मुसलमान, हे मी बोलत नाही आहे पण पाकिस्तानचा सैन्य प्रमुख बोलतो, हिंदू आणि मुसलमान हे कधीच एकत्र राहू शकत नाही. पाकिस्तानाने आपला इतिहास कळला पाहिजे, पाकिस्तान लोकांनी आपला इतिहास समजला पाहिजे. ह्याचा अर्थ काय होतो? म्हणून आम्ही वारंवार बोलतोय हे जे काय आपल्या देशामध्ये हे जे काही जिहादी विचाराचे जे लोक आहेत त्यांना योग्य वेळी त्यांना जोपर्यंत आपण संपवत नाही तोपर्यंत हे असेच निष्पाप लोक मारले जातात. मग जे आमच्या हिंदुत्ववादी संघटना जे मागणी करतायत, आता तिथे धर्म विचारून अगर गोळी मारली जात असेल तर आमचे जे हिंदुत्ववादी संघटना जे वारंवार मागणी करतायत की तुम्ही धर्म विचारून मग व्यवहार करा, खरेदी करा, मग त्याच्यात काय चूक आहे? त्याच्यात काही चूक नाही. अगर धर्म विचारून गोळी मारली जात असतील तर धर्म विचारून अगर व्यवहार होत असेल, खरेदी होत असेल तर त्याच्यामध्ये काही चूक नाही.
राऊत असं म्हणतात की त्याला अँगल दिला जातोय, मुस्लिम लोक पण तिथे होते.
यादी अगर तुम्ही मेलेल्या लोकांची बघितली हं? तर त्याच्यामध्ये काही कुठलंही सगळे हिंदूच दिसत आहेत. म्हणून कदाचित डोळे तपासण्याचं जर वय आलं असेल तर डोळे तपासा, कुठेतरी बाळासाहेब ठाकरेंची आठवण कुठेतरी ठेवा. जेव्हा काश्मीरी पंडितांवर.